नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला घ्यायचं आहे विभाज्यतेच्या कसोट्या. तर विभाज्यतेच्या कसोट्या काय मित्रांनो ते आपल्याला आज पाहायचं आहे. तर मित्रांनो, एकदा तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या समजल्या तर की बाबा कोणत्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो तुम्ही काही सेकंदामध्ये सांगू शकता बघा. तर त्याच्यासाठी आपल्या विभाज्यतेच्या कसोट्या ह्या क्लिअर पाहिजे, ओके ना. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आहे ना तुम्ही चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका, लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, ओके. चला आजचं टॉपिक सुरू करू बघा आपण, विभाज्यतेच्या कसोट्या. ओके मित्रांनो, चला आता काय आहे, पहिले म्हणलं तर एकची कसोटी. एकची कसोटी काय आहे मित्रा? एकची कसोटी म्हणजे कोणत्याही संख्येला एकने भाग जातोच, बरोबर. आपण घेऊ दोन पासून. ओके बाळांनो, दोनची कसोटी काय आहे तुम्ही एकदा समजून घ्या. दोनची कसोटी काय आहे एकदा तुम्ही समजून घ्या मित्रांनो. ओके, मी काय सांगतोय व्यवस्थित लक्षात ठेवा मित्रा. मित्रांनो, मी काय सांगतोय व्यवस्थित लक्षात ठेवा. काय आहे बघा दोनची कसोटी मित्रांनो, अतिशय सोपं आहे, जेवढं सांगितलं तेवढं लक्षात ठेवा तुम्ही. दोनची कसोटी काय आहे की मित्रा, ज्या संख्येच्या शेवटी काय, ज्या संख्येच्या शेवटी ज्या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ, काय मित्रांनो, ज्या संख्येच्या शेवटी किंवा आपण त्याला शेवटून म्हणू शकतो, ज्या संख्येच्या शेवटून शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो. समजलं मित्रांनो? संख्येच्या शेवटून याच्यापैकी एखादा अंक असेल ना त्याला दोनना भाग जातो. तर बघा मित्रांनो, मला सांगा आता सहाशे अडोतीस आहे, ज्याला जाईल का दोनना भाग? हो जातो का? शेवटून आठ आहे ना, बरोबर आहे का? म्हणून याला दोनने भाग जाणार आहे. याच्यापैकी ठीक आहे, या अंकांपैकी एखादा अंक एखाद्या संख्येच्या शेवटी असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो. ओके, त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जाणार आहे. बघा मित्रांनो, बेत्रिक सहा, बे एक बे, एक उरला बघा, बे नाम अठरा, गेला ना भाग मित्रा. ओके, चला आणखीन काही एक्झाम्पल भाऊ.
जाईल का बरं याला भाग दोनने? यस जातो का? याच्यापैकी एखादा अंक असेल म्हणजे त्या संख्येला दोनने भाग जाणारच आहे. हे बघा बाळांनो, बेचोक आठ, बे दोन्ही चार, बे चोक आठ, बेत्रिक सहा, गेला भाग. समजलं का तुम्हाला? फक्त एक लक्षात काय ठेवून आहे तुम्हाला की बाबा ज्या संख्येच्या शेवटून शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो. ओके बाळांनो, ठीक आहे. चला आणखीन एक दोन उदाहरणं बघू आपण. याला जाईल का बरं? हो जातो. याला जाईल का? नाही जाणार. काऊन नाही जाणार? शेवटून याच्यापैकी एखादा अंक आहे का? नाहीये. म्हणजेच काय या ठिकाणी याला दोन्ही भाग जाणार नाही. याच्यापैकी एखादा अंक असेल तर जातो भाग. आता मला सांगा, आता जसं समजा आपण चार घेतला, आता जाईल का बरं? हो जातो. ठीक आहे बाळा, बघा कसं तर हे बघ, बेचोक आठ, बेचोक आठ, बेत्रिक सहा, बे शून्य शून्य. बाळा लहान अंक म्हणजे इथे शून्य घेऊन घेऊ आपण आणि इथे काय येणार आहे चौदा, बे साती चौदा. ओके बाळांनो, काही अडचण नाही कोणालाच. हे बघा समजा हे पहा, आता घेऊ आपण तीनची कसोटी. तीनची कसोटी काय मित्रांनो, ज्या संख्येच्या अंकांची बेरीज ही जर समजा तीनच्या पटीत असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो. बाळा बघ, तीनच्या पटीत अंकांची बेरीज तीनच्या पटीत असेल तर त्याला कितीने भाग जातो? तीनने. बाळा आता आठशे एकोणावीस आहे, आठशे एकोणावीसला भाग जातो का नाही पाहायचं, पण ते तीनने भाग जातो का नाही पाहायचं. पण कसं पाहायचं बघा, कसं ओळखायचं तीनने भाग जातो का नाही, तर या अंकांची बेरीज करून टाकायची. आठ आणि एक नऊ, नऊ नऊ अठरा, नऊ नऊ अठरा, बरोबर? तीनच्या पटीत आहे का नाही? यस, ओके. म्हणजेच याला तीनने भाग जाणार. बघ बाळा कसं तर हे बघ, तीनच्या पाड्यात आठ नाही, पण आठच्या अलीकडे संख्या आहे ना तीनच्या पाड्यात, कोणती आहे? सहा. तीन दोन्ही सहा, बावड्या तीन दोन्ही सहा झालं. मग आठमधून सहा गेले किती राहिले? दोन. मग एकवीस झाले इथं, तीन सात एकवीस, तीन सात एकवीस. मग इथं काय राहणार आहे नाही, तीन त्रिक नऊ. फिनिश. समजलं का? ओके, आणखीन काही उदाहरणं पाहू आपण.
पहा बरं जातो गेला भाग. कसं ओळखायचं मित्रांनो, या अंकांची बेरीज करायची. पहा बरं आता इथं या संख्येला तीनने भाग जातो का नाही, पहा बरं. हे बघा आठ हजार चारशे चौऱ्याऐंशीला तीनने भाग जातो का नाही, पहा. चेक करायचं, कसं चेक करायचं बघा. आठ आणि चार बारा, आठ आणि चार बारा, बारा आठ वीस, वीस आणि चार चोवीस. चोवीस हे तीनच्या पटीत आहे का, तीनच्या पटीत आहे का? हो आहे, म्हणजेच याला तीनने भाग जातो. पटीत असेल तर त्याला जाणार आहे भाग. म्हणजेच काय होणार इथं तीन दोन्ही सहा, किती राहिले खाली इथं दोन राहिले. ओके बाळा, तीन आठ चोवीस, पुन्हा काय येणार आहे तीन दोन्ही सहा, किती राहिले दोन, तीन आठ चोवीस. मित्रांनो तीनची कसोटी क्लिअर झाली का तुमची? काही अडचण नाही ना? ओके, काहीच अडचण नसेल बघा तुम्हाला. चला आता पुढचं पाहू आपण. पहा बरं याला तीनने भाग जातो का? नऊ आणि एक दहा, दहा पाच पंधरा, पंधरा आणि चार एकोणावीस. पहा बरं जातो का भाग? नाही जात. कोण नाही जात? या संख्येच्या अंकांची बेरीज काय बाळा तीनच्या पटीत आहे का? नाही. याची बेरीज बघ एकोणावीस आहे, मग तीनच्या पटीतील पाहिजे. समजा आता मी म्हटलं बाबा पाच घेतलं, मग आता बरं या संख्येच्या अंकांची बेरीज तीनच्या पटीत आहे का? नऊ एक दहा, दहा पाच पंधरा, पंधरा चार एकोणावीस, एकोणावीस आणि पाच किती झाले चोवीस. तीनच्या पटीत आहे ना, म्हणजेच काय याला तीनने भाग जाणार आहे मित्रा. काय होणार आहे इथं तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, लहान आहे, लहान अंक आहे मला. इथं काय करू मग आपण शून्य घेऊ, मग इथं दोन अंक, तीन पाचशे पंधरा, पुन्हा काय होणार आहे तीन एक तीन, एक उरला तीन पाचशे पंधरा. मित्रांनो समजलं का तुम्हाला? ओके का? हे बघा तीन त्रिक नऊ, लहान अंक आहे म्हणून इथे शून्य घ्यायचा आहे, पंधरा आले, तीना पाचशे पंधरा, तीन एक तीन, एक उरला तीना पाचशे पंधरा. समजलं सर्वांना? काही अडचण नाही ना? ओके, समजलं बाळांनो. ज्या संख्येच्या अंकांची बेरीज जर समजा तीनच्या पटीत असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो. ओके बाळांनो, ठीक आहे. तुम्हाला तीनची कसोटी समजली असेल बघा. चला समोरचा भाऊ आता.
काय बाळांनो आता चारची कसोटी भाऊ, चारची कसोटी काय बाय? चारची कसोटी सोपी भाऊ. काय चारची कसोटी बाळांनो? चारची कसोटी काय माहिती का की बाबा ज्या संख्येच्या, लक्षात ठेवा चारची कसोटी काय, ज्या संख्येचे शेवटचे दोन अंक मिळून, ज्या संख्येचे शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर समजा चारने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला चारने निश्चय भाग जातो. ओके का? तर बघ बाळा, कोणती संख्या असू द्या, फक्त शेवटी दोन अंकांना अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर समजा चारने भाग गेला ना त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो भाऊ. हे पाय. मग आता काय आहे, ही संख्या एक अडुसष्ट हजार चारशे चौऱ्याऐंशी, याला भाग जातो का नाही जातो चारने, ते पाहायचे बाळांनो. याला भाग जातो का नाही जातो चारने पाहायचे. मग आता भाग जातो का नाही जातो भाऊ कसं ओळखायचंय? पाहायचं इकडे शेवटचे दोन अंक, शेवटचे दोन अंक कोणते? आठ आणि चार. मग शेवटचे दोन अंक मिळून तयार होणारी संख्या कोणती? चौऱ्याऐंशी. मग चौऱ्याऐंशीला भाग जातो बघ बरं चारने, चार दोन्ही आठ, चार एक चार जातो. म्हणजे या पूर्ण संख्येला कितीने भाग जाणार? चारने. ओके बाळांनो, शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने भाग गेला बाळा तर त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो किंवा चारने पूर्ण भाग जातो. ओके, चला मग पहा पहा बाळा, मग आता चारच्या पाड्यात तर सहा नाही, पण सहाच्या अलीकडे कोणती संख्या चारच्या पाड्यात आहे? चार. चार एक चार, सहा मधून चार गेले दोन राहिले, मग अठ्ठावीस झाले. चार साता अठ्ठावीस, पुन्हा चार एक चार, पुन्हा चार दोन्ही आठ, चार एक चार. समजलं बाळा? ठीक आहे ना? चला आणखीन पुढचं एखादं उदाहरण घेऊ आपण. पहा बरं बाळा, इथं समजा दुसरी संख्या घेऊ आपण, एखादी दुसरी संख्या घेऊ. आता बघा पंचवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर आहे, याला चारने भाग जातो का नाही जातो? ठीक आहे बाळा, तर ते आपल्याला चेक करायचे बाळांनो. पहा आता चेक करायचं म्हटलं तर काय करायचं, शेवटीला शेवटचे दोन अंक पाहायचे. शेवटचे दोन अंक कोणते? सात आणि आठ. तयार होणारी संख्या कोणती झाली? अठ्याहत्तर. मग अठ्याहत्तरला चारने भाग जातो का बाई? चार एक चार, तीन उरला.
अडतीस झाले, चार नऊ छत्तीस जातो का पूर्ण भाग? नाही. म्हणजेच या संख्येला चारने पूर्ण भाग जाणार नाही. ओके, चला आणखीन आपण काही ना काही चेंज करू. आता बघा इथं जर समजा मी शून्य घेतला, मग शेवटचे दोन अंक मिळून तयार होणारी संख्या कोणती इथं? ऐंशी आहे. मग ऐंशीला चारने भाग जातो का? जातो. चार दोन्ही आठ, चार शून्य शून्य. मग शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर समजा चारने भाग चालला तर त्या पूर्ण संख्येला कितीने भाग जातो? चारने. ओके बाळांनो, ठीक आहे. बघा मग आता चारच्या वाड्यात तर पंचवीस नाही आहे, पण त्याच्या अलीकडे संख्या घेऊन घेऊ आपण. कोणती ती? चारच्या वाड्यातली चोवीस. चार सक चोवीस, किती उरले बाळा? एक उरला. चार चोक सोळा, चार चोक सोळा. बाळा किती राहिला खाली? काय राहिला का नाही? मग पाय चार एक चार, सात म्हणून चार गेले, तीन राहिले, अडोतीस झाले. मग काय होणार आहे? चार नाम छत्तीस आणि दोन राहिले वीस झाले, चारा पंचे वीस. ओके बाळांनो, काही अडचण नाही तुम्हाला. ठीक आहे भाऊ, तुम्हाला हे समजतच असेल, तुम्ही एकदा चॅनलला सबस्क्राईब करून टाका. हे बघा, मी पोलीस भरतीचा पूर्ण पूर्ण सिलेबस तुम्हाला ह्या तुमच्या I T या चॅनलवर मी टाकणार आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, बघा बाळांनो, हे तुम्हाला समजलं. आणखीन एखादं उदाहरण घेऊ. पहा बरं, याला चारने भाग जाईन का? हो जातो का? शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला इथं चारने भाग चालला, म्हणजे या पूर्ण संख्येला कितीने भाग जातो? चारने. बरोबर बाळांनो? ठीक आहे. मग काय होणार इथं? सातच्या चारच्या वाड्यात तर सात नाहीये, मग सातच्या अलीकडे कोणती संख्या चारच्या वाड्यात आहे रे भाऊ? चारचे चार एक चार. ठीक आहे का? किती राहिले खाली? तीन. मग चार नाम छत्तीस, दोन उरले, चारा म्हणजे वीस, पुन्हा चार एक चार आणि चार दोन्ही आठ. ओके बाळांनो, तुम्हाला चारची कसोटी समजली? ठीक आहे. आता घेऊ आपण शेवटची पाचची कसोटी. ठीक आहे, आजचा पॉईंट. ठीक आहे, आता काय करू आपण, आजची शेवटची कसोटी घेऊ, पाचची कसोटी. बाळांनो आता पाचची कसोटी पहा. पाचची कसोटी अतिशय सोपी बाळा. पाचची कसोटी काय आहे? जर ज्या संख्येच्या शेवटी ज्या संख्येच्या शेवटी म्हणजे शेवटून एकक स्थानी, ज्या संख्येच्या शेवटून किंवा शेवटी शून्य किंवा पाच असेल तर त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. काय सांगितलं बाळांनो मी? ज्या संख्येच्या शेवटून शून्य किंवा पाच असेल तर त्याला पाचने भाग जातो. सांगून टाकायचं डोळे लावून की जातो याला भाग पाचने, कहून शेवटून शून्य आहे किंवा पाच असेल म्हणून. ओके, चला तर पहा आता याच्यात काही एक्झाम्पल भाऊ. बावड्या याला भाग जाईन का बरं पाचने? यस जाणारे, कोण जाणारे? शेवटीला पाच आहे भाऊ. पाच एक पाच, किती राहिले खाली? एक. पाच त्रिक पंधरा, किती राहिले खाली? तीन. पाचा साता पस्तीस, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस. बाळांनो तुम्हाला कोणाला भागाकारामध्ये काही अडचण असेल तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी भागाकारचा वेगळा व्हिडिओ बनवून वाटलं सर शॉर्टकट भागाकार कसा सोडवायचा तर. ओके का? ज्याला अडचण असेल त्यांनी टाकायचं आहे, मी वाटलं तर स्पेशल एक व्हिडिओ बनवतोय भागाकारचा. क्लिअर ना बाळांनो? ठीक आहे. आता बघा याला जाईल का बरं पाचने भाग? जाईल का पाचने भाग? नाही जाणार. आता बघ काहून नाही जाणार रे भाऊ? शेवटून शून्य किंवा पाच पाहिजे ना. शेवटून काय पाहिजे? शून्य किंवा पाच पाहिजे. इथं पाच किंवा शून्य आहे का रे बाळा? नाही. मग याला पाचने भाग जाणार नाही. आता जाईल का बरं? हो जातो. मग बघ बाळा इथं काय म्हणतं, पाच एक पाच, दोन उरले. ओके बाळा, मग काय होणार या ठिकाणी? पाच चौक वीस, पुन्हा पाच एक पाच, किती उरले? तीन, पाच सक तीस, ठीक आहे, एक उरला पाच दोन्ही दहा. ओके बाळांनो, समजलं तुम्हाला? ओके चला आणखीन पाहू काही. याला जाईल का भाग? हो जातो. कितीने भाग जाणार याला? पाचने भाग जाणार आहे. पाच एक पाच, एक उरला ना, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, तीन उरले, पाच आता पस्तीस. बाळांनो तुम्हाला समजलं काय? ओके, आजच्या कसोट्या क्लिअर झाल्या मित्रांनो तुमच्या. काय घेतलं आपण पहिले? दोनची कसोटी, नंतर काय घेतलं? तीनची कसोटी, नंतर काय घेतलं? चारची कसोटी, नंतर काय घेतलं? पाचची कसोटी. एवढ्या कसोटी तुम्हाला समजल्या. ओके बाळांनो, ठीक आहे. याच्यानंतरचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. परंतु बाळा एक जाता जाता मी तुम्हाला काही ट्रिक सांगतो, ठीक आहे. आता ट्रिक काय रे भाऊ, ऐक आता ट्रिक काय पाय आजची. आज नवीन काय शिकायला भेटणार तुला? तर पाय या पाचून लक्षात पहा मी मग आता ट्रिक काय सांगणार तुम्हाला, तर पाचची ट्रिक. समजा भागाकारामध्ये जर पाच असेल, काय बाळांनो, छेदस्थानी पाच असेल तर तो भागाकार कसा करायचा बघा शॉर्टकटमध्ये. समजा सात भागीला पाच असेल तर बाळांनो टेन्शन घ्यायचं नाही, वरच्या संख्येची दुप्पट करून टाकायची आहे. वरच्या संख्येची दुप्पट काय, सातच्या दुप्पट घ्यायची आहे. सातच्या दुप्पट काय, चौदा. आणि बाळा छेदस्थानी पाच असेल ना, एक अंक सोडून पॉईंट दे. तुम्ही म्हणशाल सर याला तर वेळ सारखाच लागतोय ना. भाऊ मला सांग आता, आता ह्यो विषय झाला फक्त पाचचा. आता तुला जर समजा आता असं दिलं तीन भागीला पन्नास दाद्या, हम्म काय मग आता, आता काय करशील? ओके, तू काहीच करू नको, मी सांगेल तसं करा फक्त. काय बाळा, आता इथं पाच होते, इथं पन्नास होते. भाऊ जर समजा छेदस्थानी पाच असेल तर वरच्या संख्येत दुप्पट करा, एक अंक सोडून पॉईंट द्या. आणि छेदस्थानी पन्नास असेल तर वरच्या संख्येची दुप्पट करा आणि दोन अंक सोडून पॉईंट द्या. बघा तीनच्या दुप्पट किती आहे, सहा, आणि किती अंक सोडून पॉईंट द्या, दोन, एक दोन इथं पॉईंट झालं भाऊ. पाय बरं भागाकार किती सोपा आहे तर. आता पाय पुन्हा समजा आठ भागीला पाचशे असेल भाऊ, पाय बरं आता तू आठ भागीला पाचशे असेल, मग आता आठ भागीला पाचशे असेल, आता काय करशील? हा, वरच्या संख्येची दुप्पट आणि तीन अंक सोडून पॉईंट. ओके का? आठच्या दुप्पट किती रे बाळा, सोळा, आणि तीन अंक सोडून पॉईंट, एक दोन तीन. पाय बरं भाऊ किती सोपं आहे तर. समजलं का तुम्हाला? ही ट्रिक समजली ना? छेदस्थानी पाच असेल बाळा, भागाकारामध्ये पाच असेल तर वरच्या संख्येची दुप्पट म्हणजे ह्या अंशस्थानची दुप्पट करून एक अंक सोडून पॉईंट द्या. छेदस्थानी पन्नास असेल तर वरच्या संख्येची दुप्पट करून दोन अंक सोडून पॉईंट द्या. पाचशे असेल तर वरच्या संख्येची दुप्पट करून तीन अंक सोडून पॉईंट द्या. ओके बाळांनो, एवढं क्लिअर झालं का तुमचं? ठीक आहे बाळा, मग मला सांग आता तू जर असं असेल भाऊ एकतीस भागीला पाच हजार, पाय भाऊ मग आता एकतीस भागीला पाच हजार, मग आता हे कसं करायचं? हां बरोबर बोलला भाऊ तू. वरच्या संख्येची दुप्पट, वरच्या संख्येची दुप्पट, एकतीसच्या दुप्पट किती आहे भाऊ? बासष्ट. आणि इथं पाय, इथं पाचशे असेल तर तीन अंक सोडून पॉईंट, आणि पाच हजार पाच हजार असेल तर चार अंक सोडून पॉईंट. ओके, एक दोन तीन चार, समजलं? ओके, काही अडचण बाळांनो? ठीक आहे, चालेल बाळांनो. आता ज्या काही कसोट्या राहिलेल्या आहे आपल्या ह्या ते ते आपण पुढच्या समोरच्या व्हिडिओमध्ये घेऊ. ठीक आहे, धन्यवाद.